12 मुलांचे सरासरी वय 15 वर्ष असून त्यातील 8 मुलांचे सरासरी वय 16 वर्ष आहे, तर उरलेल्या मुलांचे सरासरी वय किती? सरासरी काढण्यासाठी आपल्याला त्या दिलेल्या संख्यांची एकूण बेरीज माहिती असायला हवी आणि त्या एकूण बेरजेला जर एकूण संख्यांनी भाग दिला की येणारं उत्तर काय असतं? सरासरी. मग 12 जणांची बेरीज करण्यासाठी सरासरी गुणिले एकूण संख्या म्हणजे 12 यांचा गुणाकार केला ती होईल 180. तर त्याच्यामध्ये 8 जणांच्या वयांची बेरीज काढायची. मग 16 गुणिले हे 8 जण आहेत, 16 गुणिले 8 केले तर 16 8 128 ही झाली 8 जणांच्या वयांची बेरीज. मग 4 जणांच्या वयांची बेरीज करायची असेल तर आपल्याला 180 मधून हे 128 वजा करावं लागतील. तेव्हा मग या ठिकाणी 10 मधून 8 गेले, 2 राहिले. या ठिकाणी जे आहेत 18 मधून आता 13 वजा होतील. 18 मधून 13 जर वजा झाले तर 5 राहतील. म्हणजे 4 जणांच्या वयांची बेरीज काय आली? 52. आणि त्याच्याहून त्या 4 जणांची सरासरी काढायची आहे. मग सरासरी जर काढायची असेल तर 52 ही जी बेरीज आहे या 52ला एकूण संख्या ज्या 4 जण आहेत त्यांनी भाग द्यायचा 4ने. आणि मग किती चौक 52? 13 चौक 52, म्हणजेच त्या 4 जणांच्या वयांची सरासरी आहे 13. पाहूया असाच एक प्रश्न. एका वर्गातील 45 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 18 वर्ष आहे, त्यापैकी 35 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 15 वर्ष आहे, तर उरलेल्या 10 विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती? मग या ठिकाणी आपल्याला आधी 45 जणांच्या वयांची बेरीज शोधून घ्यावी लागेल. मग त्यासाठी काय करावं लागेल? 45 जणांची सरासरी जी दिलेली आहे ती सरासरी आहे 18. 18 गुणिले हे 45 विद्यार्थी आहेत त्यांचा गुणाकार केला की ती होईल 45 जणांच्या वयांची बेरीज. मग काय? 18 पंचे 90, हातचे 9, 18 चौक 72, 72 9 81, 810. आता त्यामध्ये 35 जणांच्या वयांची बेरीज करावं लागेल आपल्याला. मग 35 जणांच्या वयांची सरासरी दिलेली आपल्याला आहे 15. मग या ठिकाणी 15 गुणिले 35 केले, मग 15 पाचे 75, हातचे आले 7, 15 त्रिक 45, 45 आणि 7 होतील 52. म्हणजे 525 जी आहे ही झाली 35 जणांच्या वयांची बेरीज. मग आता 45 जणांच्या वयांच्या बेरजेमधून 35 जणांच्या वयांची बेरीज वजा करूया, म्हणजे 10 जणांच्या वयांची बेरीज शिल्लक राहील. मग वजाबाकी करूया. आता ही जी आलेली आहे 285, म्हणजे 10 जणांच्या वयांची बेरीज, आता त्यांची सरासरी काढायची. मग त्यासाठी ही जी बेरीज आहे 285, या 285 ला 10 ने भाग द्यायचा. इथे एक शून्य उरला म्हणून उजवीकडे एकच अंक ठेवायचा आणि याचं उत्तर होईल 28.5. ही झाली त्या 10 जणांच्या वयांची सरासरी.